नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा 14वा भाग बघणार आहोत. गुलाबी स्वप्नांमधून राया बाहेर आला. आज त्याची सकाळ खूपच मस्त झाली होती. चला रायाराव, सुट्ट्या संपल्या, आता तुमच्या आता कामाला लागलं पाहिजे, असं म्हणत राया अंघोळीला जातो. ऑफिससाठी तयार होऊन फ्रेश होऊन खाली येतो. नाश्ता तयारच होता. आईने शिऱ्याची प्लेट रायाला आणून दिली. गरमागरम शिरा बघून रायाला मोह आवरला नाही. रायाने खूप आवडीने चमच्याने शिरा तोंडात घातला. तेव्हा पहिल्याच घासाला त्याला जाणवलं की आई आज रेसिपी विसरली की काय. आज शिरा मात्र इतिहास घडवणारा होता. मंजिरी मात्र फुल टेन्शनमध्ये आली होती. त्याचं वाकडं झालेलं तोंड बघून आई रायाला बोलली की अरे तुझ्या बायकोने शिरा बनवला आहे, खूप छान झालाय ना, मला तर खूप आवडला. आईचं बोलणं ऐकून रायाला ठसकाच आला. हा बरोबरच आहे म्हणा, या अति आगाऊने शिरा बनवलाय म्हणूनच साखरेच्या ऐवजी एवढं मीठ घातले. पहिल्यांदाच किचनमध्ये गेले वाटतं. राया मनातल्या मनात स्वतःलाच बडबडत होता. तोंड वाकडं तिकडं करत कसा बसा राया शिरा संपवतो आणि बोलतो की अप्रतिम शिरा झालाय. मंजिरी, तू एकदा खाऊन बघ किती मस्त शिरा झालाय. गुपचूप नाश्ता करून ऑफिसची कामं भरपूर पेंडिंग होती, त्यामुळे राया ऑफिसच्या कामासाठी मित्राकडे निघून गेला. जाताना त्याला आईने सांगितले की संध्याकाळी लवकर ये, तुला आणि मंजिरीला मंदिरात जाऊन देवीची ओटी भरायची आहे. शेवटी आईचा आदेश राया टाळणार तरी कसा. संध्याकाळचे लगभग 4 वाजले होते. राया घरी आला तेव्हा मंजिरी तयार होऊन बसली होती. रायाने चहा घेतला आणि मंदिरात जाण्यासाठी फ्रेश होऊन खाली हॉलमध्ये आला. आईने दोघांना पण देवीचे दर्शन घेतल्यानंतर मस्त संध्याकाळी फिरून या म्हणून सांगितलं. तसं दोघे पण घरातून बाहेर पडले. गाडीजवळ आल्यावर मंजिरी गाडीमध्ये बसली, पण बसल्यानंतर तिचा पदर मात्र गाडीच्या दारामध्ये अडकला. रायाची ही गोष्ट लक्षात येताच रायाने तिचा पदर एका हाताने दारामध्ये अडकलेला काढला आणि तिच्याकडे देत बोलला की तुला साडीमध्ये खूप गोंधळल्यासारखं होतं, तुझ्यावर कोणाची सुद्धा जबरदस्ती नाहीये, तुला ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटतं ती कपडे घाल, त्यासाठी कोणाची परमिशन घ्यायची तुला काहीच गरज नाही. रायाचं असं शांत आणि काळजीने वागणं मंजिरीला खूप आवडलं. काही क्षणांसाठी ती त्याच्यातच गुंतली.
मंजिरी त्याच्याच विचारांमध्ये गुंतलेली होती. तेवढ्यात राया बोलला की निघायचं आता, असं म्हणत रायाने गाडी चालू केली. आपणही आपल्या जोडीदाराला समजून घेतलं पाहिजे, कारण आपला जोडीदार आपल्यासाठी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्या घरच्यांना, आपल्या जवळच्या माणसांना सोडून आपल्याकडे आलेला असतो. त्यामुळे सगळ्या परंपरा, कर्तव्य सांभाळत त्याच्या मनाचा सुद्धा आदर केला पाहिजे. खरं तर फक्त अर्ध्या तासाचा प्रवास होता, पण गाडीतली शांतता बघून असं वाटत होतं की खूपच लांबचा प्रवास आहे. शेवटी तिनेच विषय काढला, तुम्हाला किती दिवस सुट्टी आहे अजून? असं किती दिवस येऊन जाऊन करणार आहात? उद्यापर्यंत सुट्टी आहे, बघूया इकडे ट्रान्सफर होते का. राया जरा नाराजीनेच बोलला. बघता बघता देवी महालक्ष्मीचं मंदिर आलं. रायाने गाडी एका साईडला पार्क केली. त्यानंतर दोघे पण उतरून महालक्ष्मीच्या मंदिरात गेले. जाताना ओटीचं साहित्य घेऊन गेले. देवाच्या दर्शनासाठी भरपूर गर्दी होती, त्यामुळे दोघे पण रांगेत उभे राहतात. रांगेत उभा असताना रायाच्या पाठीमागे मंजिरी होती आणि मंजिरीच्या पाठीमागे काही मुलं उभा होती. त्यातल्याच एका मुलग्याने तिला मुद्दामून धक्का मारला. तसं तिला वाटलं की चुकून धक्का लागला असेल, पण परत त्या मुलग्याने तिला पुन्हा एकदा धक्का मारला. मंजिरीने एकदम घाबरून रायाचा हात पकडला. रायाला सुरुवातीला काहीच कळालं नाही की मंजिरी एवढी का घाबरली. रायाने लगेचच पाठीमागे वळून पाहिलं तेव्हा मंजिरीचे डोळे पाण्याने भरलेले होते. तिच्या डोळ्यात त्याला भीती जाणवली. तेव्हा त्याच्या लक्षात आलं होतं की काहीतरी झालं आहे. रायाने मंजिरीचा हात घट्ट धरला आणि मंजिरीला आपल्या जवळ घेत आपल्या पुढे उभा केलं आणि मंजिरीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला. मंजिरीला धीर देत बोलला की मी असताना का घाबरतेस? रायाच्या बोलण्यामुळे मंजिरीला खूप धीर आला. आपल्याबरोबर आपलं कोणीतरी आहे असं तिला वाटलं. दोघांनी मिळून देवीचं दर्शन घेतलं, ओटी भरली आणि मंदिराच्या बाहेर आले. बाहेरच विकायला बसलेल्या फुलवालीकडून रायाने मोगऱ्याचा गजरा घेतला. घरी जाण्यासाठी दोघे पण गाडीकडे गेले. रायाने गाडीत बसल्यानंतर फुलांचा गजरा आपल्या हातात घेतला. त्या क्षणी मंजिरीला असं वाटलं की फुलांचा गजरा तिच्यासाठीच घेतला, पण झालं भलतंच. रायाने तो गजरा गाडीमध्ये अडकवला, कारण त्याला मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध खूप आवडायचा.
त्याचं असं वागणं बघून मंजिरीला खूप हसायला येत होतं आणि रागही. मी पण किती मूर्ख आहे, तो का घेईल माझ्यासाठी गजरा? मी स्वतःच त्याला सांगितलं आहे आईच्या सांगण्यावरून लग्न करते म्हणून, मग तो का घेईल गजरा माझ्यासाठी? मंजिरीची मनातल्या मनात बडबड ही चालूच होती. गाडी घरी जायच्या ऐवजी दुसरीकडेच निघाली. तसं तिने विचारलं, आपण कुठे जातोय? हो, तुला आवडेल कदाचित. स्टेअरिंगवर हात फिरवत राया बोलला. बघूया आवडतं का? मंजिरी डोळे फिरवत म्हणाली. गाडी रंकाळ्याजवळ थांबली. सूर्यास्त होणार होता, त्यामुळे वातावरण अगदी मनमोहक झालेलं. तसा तो उतरला. त्यानेही तिला इशारा करून उतर म्हणून सांगितलं. सूर्याचा मावळतीचा केशरी रंग मनाला भुलवत होता. मावळतीच्या सूर्याची केशरी किरणे रंकाळ्यावर असणाऱ्या तलावाच्या पाण्यामध्ये चमकत होती. थंडगार हवा आणि पाण्याच्या निथळ प्रवाहाबरोबर चालणाऱ्या त्या बोटी, हे दृश्य बघून मन अगदी ओलचिंब होऊन गेलं. इथे पाणीपुरी खूप छान मिळते, आपण खाऊया का? राया बोट दाखवत मंजिरीला बोलला. मंजिरीला सुद्धा पाणीपुरी खायला खूप आवडायची, त्यामुळे मंजिरी सुद्धा चला आपण खाऊया बोलते. दोघे मिळून पाणीपुरीच्या गाड्यावर जातात. मी तिखट आणि गोड दोन्ही मिक्स पाणीपुरी खाणार आहे, तुला तिखट आवडते की गोड? रायाने मंजिरीला विचारलं. रायाने पाणीपुरी खायच्या अगोदरच त्याच्या तोंडाला पाणी सुटलेलं बघून मंजिरीला खूप हसायला येत होतं. कसा आहे हा पाणीपुरी सारखाच, कधी तिखट वागतो तर कधी किती गोड वागतो. पाणीपुरीवाले भैया दोघांना सुद्धा पाणीपुरी खायला देतात. मनसोक्त पाणीपुरी खाल्ल्यानंतर दोघे पण घरी निघून आले. दोघांनी भरपूर पाणीपुरी खाल्ली होती, त्यामुळे आई जेवायला वाढते म्हणत होती, पण तरीसुद्धा दोघे पण जेवत नाहीत, तसेच झोपण्यासाठी निघून जातात. रूममध्ये गेल्यानंतर पुन्हा एकच प्रश्न त्या दोघांच्या समोर उभा राहतो की झोपायचं कुठे? तेवढ्यात मंजिरीला राणीचा फोन आला आणि राया ती फोनवर बोलत आहे हे बघून फ्रेश होण्यासाठी निघून गेला. राणी मंजिरीला मधुचंद्राची रात्र कशी गेली हे विचारत होती. राणीचं बोलणं ऐकून मंजिरीला खूप हसायला येत होतं, पण तिला सांगणार तरी काय हा प्रश्न तिला पडला होता.
मंजिरीला राणीला काय उत्तर द्यावे हेच कळत नव्हतं. राया फ्रेश होऊन बाथरूमच्या बाहेर आला तशी मंजिरी गोंधळली. राणीला तुझ्याशी नंतर बोलते बोलून मंजिरी फ्रेश होण्यासाठी निघून गेली. राया लॅपटॉपवर ऑफिसचं राहिलेलं बाकीचं काम करत बसला होता. तेवढ्यात मंजिरी फ्रेश होऊन बाहेर आली. राया आजसुद्धा मंजिरीला बेडवर झोपायला सांगतो, पण मंजिरी रायाला बोलते की नाही नको राया, तुम्ही बेडवर झोपा, मी झोपेन खाली. परत या दोघांमध्ये झोपण्यावरून भांडण सुरू झालं. मंजिरीने रागाने खाली चटई टाकली, आपली चादर घेतली आणि खाली आडवी पडली. रायाच्या तर नाकाच्या शेंड्यावर राग होता, तो सुद्धा रागाने बेडवर आडवा पडला आणि मोबाईलवर मोठ्या आवाजात गाणी बघत पडला. मोबाईलच्या आवाजाने काही केलं तिला झोप येत नव्हती. शेवटी कंटाळून ती रायाला बोलली, राया ऐका ना प्लीज, मोबाईलचा आवाज कमी करा ना. रायाने तर ऐकून न ऐकल्यासारखं केलं. काय बोललीस काय? त्याच्या उत्तराने मंजिरीला तर आणखीन जास्तच राग आला. मंजिरी जरा रागानेच त्याला बोलली की मी म्हणाले की आवाज कमी करा जरा, मला त्याचा त्रास होतोय, त्यामुळे मला झोप लागत नाही. नाही करणार, आता माझी झोप उडाली, त्यामुळे तर मी टाइमपास करतोय, राया अगदी शांतपणे तिला बोलला. त्याच्या अशा बोलण्यामुळे मंजिरी झोपण्याचा प्रयत्न करते, पण गाण्याच्या आवाजाने तिला काही झोप येत नाही. मंजिरी अक्षरशः उठून बसली आणि रायाला बोलली की तुम्ही मला झोपू द्यायचं नाही असं ठरवलं आहे का? तुला झोप आली तर झोप ना गुपचूप, का मला त्रास देते? रायाचं असं बोलणं ऐकून मंजिरीच्या रागाचा तर आणखीनच जास्त पारा चढला. ठीक आहे बोलत मंजिरी उठली आणि मोबाईलचा टॉर्च ऑन करून रायाच्या चेहऱ्यावर तिने धरला. टॉर्चच्या उजेडाने रायाचे डोळे चमकले. हे काय करतेस? मला याचा खूप त्रास होतोय, पहिला बाजूला घे बरं. रायाने डोळे चोळतच मंजिरीला टॉर्च बाजूला घ्यायला सांगितला. आता कसं होतो ना त्रास, तसंच मला सुद्धा तुम्ही मोठ्या मोठ्याने गाणी लावल्यामुळे त्रास होतो. जोपर्यंत तुम्ही मोबाईलवरची गाणी बंद करत नाही तोपर्यंत मी टॉर्च बंद करणार नाही, मंजिरीने अगदी ठणकावून रायाला सांगितलं. मंजिरीच्या बोलण्यामुळे तर राया आणखीनच खूप जास्त चिडला.
वेडबीड लागलं का तुला? डोक्यावर पडलीस काय? असं कोण वागतं? तेव्हा मंजिरी बोलली की त्रास कसा होतो याचं छोटंसं हे उदाहरण आहे. पहिला तुम्ही गाण्यांचा आवाज कमी करा, मग मी टॉर्च बंद करते. मी असं काहीही करणार नाही. तुला जर एवढाच त्रास होतोय तर कानात कापसाचे बोळे घाल आणि झोप. राया जरा चिडूनच बोलला, ठीक आहे, तुमचं जर असंच बोलणं असेल तर तुम्ही सुद्धा तोंडावर पांघरून घ्या आणि झोपा. शेवटी रायाला टॉर्चचा खूप त्रास झाला, म्हणून त्यांनी गाण्याचा आवाज कमी केला. गाण्यांचा आवाज कमी झालेला बघून मंजिरीने सुद्धा टॉर्च बंद केला आणि त्याला रागाने गुड नाईट बोलून झोपून गेले. राया सुद्धा किती विचित्र आहे ही असं म्हणत म्हणत झोपून गेला. मंजिरीची झोपमोड झाल्यामुळे मंजिरीला काही केल्या झोप येत नाही. बऱ्याच वेळानंतर मंजिरीला झोप लागली. संपूर्ण दिवसभर राया आणि मंजिरी एकमेकांना कितीतरी समजून घेतात, पण जेव्हा रात्र झाली, झोपायची वेळ आली, तेव्हा मात्र दोन मांजर कशी भांडतात तसे भांडू लागले. क्षणात गोड आणि क्षणात खोडकर अशी मंजिरी आणि रायाची जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.